చెడీ వు ఛన్ రెడీ రెడీ అ नमस्कार भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आमचे नेते आदरणीय नेतेजी राणे यांची पत्रकार परिषद सुरू होते आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आदरणीय नेतेजींना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं नमस्कार काल केंद्र सरकारचं म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या एन डी ए सरकारने आपला अर्थसंकल्प मांडला आणि त्या अर्थसंकल्पाचं देशाच्या कानोकोपऱ्यातून कौतुक होत असताना शाळेतल्या वर्गातला सर्व सर्वात ढ विद्यार्थी जेव्हा अर्थसंकल्पावर आपला आपला ज्ञान देतो तेव्हा हसण्यापलीकडे काही वाटत नाही आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊत हा त्याच्या स्वतःला आणि त्याच्या मालकाला बजेट किती कळला आणि ह्या बजेटमध्ये महाराष्ट्रावर कसा अन्याय झालं हे सांगणारा कोण आहे तर अशा मालकाचा कामगार जो जाहीर कार्यक्रमामध्ये देशाच्या सगळ्या उद्योगपतींच्या समोर देशांच्या अर्थमंत्र्यांच्या समोर हे कबूल करतो की मला बजेटचं काहीच कळत नाही मी ढ आहे हे तो उद्धव ठाकरेंनी जाहीर कार्यक्रमामध्ये स्वीकारलेला आहे बजेट आल्यानंतर कोणी त्यांना प्रतिक्रिया विचारलीच तर गरीबाला गरीब करणारा आणि श्रीमंताला श्रीमंत करणारा बजेट असंच माझं उत्तर असतं असं छाती ठोक पद्धतीने उद्धव ठाकरेंनी स्वतःच एका कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आणि म्हणून जेव्हा त्याच्या वर्गातला त्याचा कामगार किंवा त्याच्या कंपनीतला त्याचा कामगार जेव्हा अर्थसंकल्पामध्ये आम्हाला एवढं एवढं कळलं आणि महाराष्ट्राला एवढा अन्याय झाला महाराष्ट्रावर एवढा अन्याय झाला जेव्हा तो सांगतो तेव्हा खरंच त्याच्या आकलेची क्यू करण्यासारखी वाटते काल आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नेहमीप्रमाणे अर्थसंकल्प ऐकणं ऐकत असताना आणि मुद्दे नोंदवत असताना तर त्यांचा एक फोटो प्रकाशित झाला जे जर अर्थसंकल्प बजेट नंतर आपल्याला पाहायला मिळतो कारण का अर्थसंकल्प कसा मांडावा अर्थसंकल्पाचे छोट्यातले छोटे धागेदोरे काय असतात हे आदरणीय देवेंद्र फडणवीसजींना बरेपैकी समजतं संजय राजाराम राऊतला सांगेन त्याचं म्हणणं होतं की आज तरी सकाळी टीका करत असताना बोललाय की देवेंद्र फडणवीसांना अर्थसंकल्प समजण्याची कुवत आणि समज आणि ताकद आहे का त्या बावळट आणि ढ माणसाला मी सांगेन चल तुला मी आवाहन करतो मी एक हॉल बुक करतो मुंबईतला कुठला तरी तू तु आणि तुझा मालक बंटी आणि बबली दोघही या आमच्या देवेंद्र फडणवीस व्यासपीठावर बसतील तुमच्या बरोबर आणि कालच्या झालेल्या बजेट आणि अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला दोघांना काय कळलं हे तुम्ही मांडायचं आणि बाजूनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पामधून काय भेटलं हे त्यांनी मांडावं तुझ्या ढोंगण्यात ताकद असेल राजाराम राऊत राजाराम राऊतचं पुत्र असशील तर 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 आव्हान स्वीकार हिंमत असेल तर नाहीतर आम्हाला काय समजायचं तर आम्ही अजूनपर्यंत समजून गेलेलो आहे तुझ्याबद्दल आणि तुझ्या मालकाबद्दल नवीन सांगण्याची काही गरज नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अर्थसंकल्पावर हे एक पुस्तक काढलेलं पुस्तक आपण सगळ्या जणांनी वाचलं असेल ही आमच्याकडे हे पुस्तक आहे ज्याला अर्थसंकल्प समजायचा आहे तरी हे पुस्तक वाचावं संजय राजाराम राऊतला सांगेन तुला आणि तुझ्या मालकासाठी मी स्वतः हे पुस्तक पाठवतो हो किंवा तुला पाहिजे असेल तर सामना आणि मातोश्रीवर मी घेऊन येतो स्वतः हातात देतो तुझ्या वेळ काढून जरा वाचा अर्थसंकल्प कशाला म्हणतात काय म्हणतात अर्थसंकल्प कसा मांडला जातो त्याचे धागेदोरे काय आहेत आणि मगच आपला थोबाड अर्थसंकल्प या विषयावर उघडावं एक अजून एक विषय त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये मांडला की आदरणीय अमित शाह साहेबांच्या मनात हे फडणवीस साहेब नाही आहेत असा जावई शोध यांनी काढलेला आहे आता दुसऱ्यांच्या बारशावर जाऊन पेढे खाण्याची याला दुसरे जुनी सवय आहे काय नवीन नाही दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक टोचणं दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय हे बघणं हे चांगलं माहिती आहे त्याचं उत्तम उदाहरण ती डॉक्टर महिला आहे आणि म्हणून आमच्या अमित शाह साहेबांच्या मनामध्ये काय आहे ह्याची चिंता करण्या अगोदर तुझा जो मालक मातोश्रीमध्ये बसतो त्याच्या मनात नेमकं मुख्यमंत्री म्हणजे को, म्हणून कोण आहे हे पहिलं समजून घ्या आणि विचार करा त्याला रश्मी ठाकरे आहेत की आदित्य ठाकरे आहे मुख्यमंत्री म्हणून ह्याचं पहिलं उत्तर त्याला जाऊन विचार आणि मग आमच्या नेत्यांच्या मनात काय आहे ह्याच्यामध्ये नाक टाकत बस एवढं त्या निमित्ताने सांगेन राज्यामध्ये कोणी तो फसवणुकीचा गुन्हा आहे माझ्या माहितीप्रमाणे फसवणूक कोणाची तरी कुठेतरी झालेली आहे त्या अनुसार कायद्याच्या अनुसार तो गुन्हा दाखल झालेला आहे राज्यात आणि देशात कोणीही कोणाची फसवणूक केली तर त्या संबंधित कायदे आणि नियम आहेत मग त्याच्यामध्ये गृहमंत्री आणि एका व्यक्तीचा कधीच कुठं हात नसतो म्हणून फसवणूक का झाली कोणी केली ह्याचा पहिला तपास होईल आणि मग त्या संबंधित कारवाई होईल त्यासाठी घाबरण्याची गरज नाही अगर फसवणूक केली नसेल तर कोणी मी बघितलं नाही हो आता मग त्यांनी नेमकं काय तिथे बसून केलेलं आहे जोपर्यंत आमचा समाज बांधव मराठा समाज बांधव महाविकास आघाडीच्या नेत्यांना म्हणजे उद्धव ठाकरे शरद पवार आणि नाना पटोलेंना एक प्रश्न विचारत नाही त्याचं उत्तर घेत नाही की मराठा आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे की स्वतंत्र पाहिजे ते जोपर्यंत तो विचारण्याचा धाडस पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना आणि नाना पटोलेंना करत नाही तोपर्यंत त्यांच्याबद्दल बोलण्याचा काही उपयोग नाही लो आणि ते जे काय आवती ज्याच्यावर बसलेले आहेत ते काय रोज सत्यनारायणच्या पूजा घालायची काय घोटाळ्याचे आरोप होणं म्हणजे घोटाळा करणं नाही पण ते जे काय मांडीला मांडी लावून जो तो बसतो ह आणि रात्रीची नांटी मारतो त्यांनी काय सत्यची पूजा केलेली आहे काय त्याच्याही जरा त्यांनी द्यावं एक अनिल देशमुखांनी पण एक आरोप केलेला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांवर परंतु आरोप नाही अनिल देशमुखांना सांगेन जो पण अधिकारी तुमच्या समोर आला असेल त्यांनी तुम्हाला खरं बोलण्यासाठी सांगितलंय दिशा साल्यांबरोबर जे खरं झालं की खऱ्या अर्थाने तिचा सामूहिक बलात्कार झाला खऱ्या अर्थाने तिला बाल्कनीतून फेकलं गेलं ते सत्य तुम्ही सांगावं हे सत्य तुम्हाला सांगायला सांगितलेलं आहे आरोप करायला सांगितलं नाही कारण का तेव्हा तुम्ही गृहमंत्री होते तेव्हा तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र तुम्ही लोकांनी एक केलेला म्हणून तुमच्याकडे असलेली जी खरी माहिती आहे तीच सांगण्यासाठी सांगितलेली आहे वेगळं काही सांगायला सांगितलेलं नाही म्हणून म्हणजे अनिल देशमुखांनी गुन्हेगारांना आणि चोरांना मदत केली जी सत्य जी सत्ती बाजू आहे सत्य बाजू आहे दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये ते सत्य सांगायला सांगितलं सांगा आदित्य ठाकरे जिथे सामूहिक बलात्कार झाला तिथे आदित्य ठाकरे होता का आदित्य ठाकरेच्या जवळच्या निकटवर्य लोकांनी तिला बाल्कनीतून फेकलं का आदित्य ठाकरे आणि दिशा सालियांचा मोबाईल टॉवर लोकेशन आठ तारीखला एकच होता का हे सत्यच सांगायला सांगितलं ना मग त्याच्यामध्ये आरोप कुठे झालेला आहे त्याच्यामध्ये सनसनाटी काय आज मी बातम सनसनाटी अरे सनसनाटी काय त्याला खरं सांगायला सांगितलं अनिल देशमुखांना खरं सांगून टाका ना कशाला एवढं वाचवता दिशाश आणि काय तुमच्या घरातली मुलगी असती तर चाललं असतं का असं तर अपोलापी केलं असतं का हा प्रश्नाचं उत्तर जर तरी द्यावं तुम्ही एक जबाबदार नेते आहात महाराष्ट्राचे तर खरं सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे कुठेही देवेंद्र यांना कशाला आणता त्याला नीट हा विषय कळलेला आहे का पहिला विचारा पहिलं त्याच्या कुहतीच्या बाहेरचा विषय आहे तो पहिला प्रश्न त्याला विचारा मग पुढचं उत्तर मी त्याला देतो तुमच्या दिल्लीचे जे तुमचे पत्रकार मित्र आहेत त्यांना सांगा जरा कुर्तीप्रमाणे संजय राजाराम राऊतला प्रश्न विचारायला सांगा ना नीट केंद्र सारखं के जास्त आहे हो। भांडूपच्या पानपट्टीबद्दल विचारायला सांगा उत्तर तू तुमच्या चॅनलच्या अंतर्गत बैठकी होतात त्याची माहिती तुम्ही आम्हाला देणार का त्याच्यानंतर हा प्रश्न विचार आप हिंदी में पूछे ना